तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेत काल आपण बघितलं होतं की गौतमीचा अपमान केलाय या सौदामिनीने आणि अपॉइंटमेंट घेऊन यायला सांगितलंय तिला. आता आपण बघतोय की हा पप्प्या दादा बँकेच्या बाहेर दिसलाय विशालला. विशाल म्हणतो, तू इथे काय करतोयस पप्प्या दादा? पप्प्या म्हणतो, माझं जरा बँकेच्या बाहेर काम होतं. विशाल म्हणतो, अरे लोकांचे बँकेत कामं असतात, बँकेच्या बाहेर काय काम होतं तुझं? पप्प्या म्हणतो, माझं जाऊ द्या, पण तुमचं काय चाललंय? काय मग ड्रायव्हर साहेब? विशाल म्हणतो, ए ड्रायव्हर नाही डॉक्टर. पप्प्या म्हणतो, अरे तेच ते, मला सांगा डॉक्टर तुम्हाला काय बोलली? आता विशाल म्हणतो, कशाबद्दल? पप्प्या म्हणतो, मला आजार आहे ना विसरायचा, तुम्ही का विसरताय? अहो माझी बहीण I love you म्हणले होते ना तुम्ही तिला, त्याच्याबद्दल मी सांगितलं ना तिला. विशाल म्हणतो, ए बाबा अरे तू वेडा आहेस का, तू सगळं सांगितलं काय तिला? पप्प्या म्हणतो, हा आम्ही सगळं सांगितलं. आता तुम्ही दोघं प्रेम करता ना एकमेकांवर, तुम्हाला माहितीच असेल ना सगळं. माका एक गोष्ट सांगा, तुमचं प्रेम असा की नाही माझ्या बहिणीवर? आ आ असा का नाही? विशाल म्हणतो, हा म्हणजे ते हो, पण आता पप्प्या लगेच म्हणतो, हा पण बेस्ट आहे ना हे, माझी बहीण एकदम सुखात राहावात, म्हणजे तसे तुम्ही बरे आहात. विशाल म्हणतो, ए काय म्हणतोयस? पप्प्या म्हणतो, नाही म्हणजे चांगलेच आहात तुम्ही. विशाल म्हणतो, हा असं म्हण. <laughs> पप्प्या दादा म्हणतोय, सांगून टाका ना मग तिला सगळं काही. विशाल म्हणतो, तू कशाला सांगितलं तिला सगळं, मला भीती वाटते ना तिच्या समोर जायची. पप्प्या म्हणतो, अरे बाबा लवकर सांगून टाका, काही देर न हो जाय, ट्रेन सुटायच्या आधी पकडायला हवी, त्यामुळे लवकर करा काय करायचं ते. विशाल आता विचार करत बसलाय, तेव्हा पप्प्या म्हणतो, झालं डॉक्टर साहेब हरवले स्वप्नात, चला मी निघतो, मला बरीच कामं आहे. ओ डॉक्टर अहो, उशीर करू नका, असं म्हणून पप्प्या निघून गेला. आता पप्प्या गेल्यानंतर तिथे इरा येते अचानक. विशाल इराला पाहून तर आधी डोक्याला हात मारतो, पण तो पुन्हा <laughs> चाललेला असतो तिला इग्नोर करून. ही मुद्दाम आवाज देते, विशाल अरे कुठे निघालायस? विशाल म्हणतो, माझं काम आहे बँकेमध्ये. इरा म्हणते, अरे चल ना नंतर कर बँकेची कामं, आपण मूवीला जाऊयात. विशाल म्हणतो, मला बरीच कामं आहे, हे काम झाल्यावर पुष्कळ कामं करायचे आहेत मला. इरा म्हणते, बरं बाबा नको यूज, एक दिवस तू नक्की माझं होशील, तेव्हा मी म्हणेल तिकडे यावं लागेल ना तुला. इराचं अवघडच आहे बाबा, हे बळजबरीचं आग्रहाचं निमंत्रण कठीणच आहे. <laughs> असो, तर आता या मोकल काकूच्या मुलांनी कॉलबॅक केला आहे शुभमकरांना. शुभमकरांना बरं वाटतंय, म्हणजे आला त्यांचा फोन, ते म्हणतात, हां हो मी डॉक्टर शुभमकर, मीच तुम्हाला कॉल केला होता, मोकल काकूंनी मला तुमचा नंबर दिला. आता लगेच त्या मोकल काकूंचा मुलगा म्हणतो, काय आता ती परक्या लोकांना सुद्धा नंबर द्यायला लागली का? आता शुभमकर म्हणतात, अहो त्यांची तब्येत बरी नाही आहे. लगेच तो अमित म्हणतो, अरे तिची पुन्हा नाटकं चालू झाली, मला वाटलंच होतं तिला पाठवेल मी पैसे, सांगून द्या, कशाला नाटकं करतीये ती. शुभमकर म्हणत असत, अहो नाटकं नाही, त्या खरंच आजारी आहेत. तेव्हा हा अमित म्हणतो, मला सगळं माहिती आहे त्या बाईची नाटकं. शुभमकर म्हणतात, अहो आई आहेत त्या तुमच्या. तेव्हा हा अमित म्हणतो, त्यात माझी चूक नाही आहे. शुभमकर म्हणतात, अरे हो पण त्यांचा आजार सिरियस आहे म्हणूनच तुम्हाला आम्ही कॉल करतोय ना. तेव्हा तो अमित म्हणतो, सांगितलं ना तुम्हाला मी तुम्हाला पैसे पाठवून देईल म्हणून.
तुम्ही फक्त मला तुमच्या हॉस्पिटलचे अकाउंट डिटेल पाठवा. शुभमकर म्हणतात, अरे बाबा, पण पैशापेक्षा चार महत्त्वाचे शब्द जास्ती मोलाचे असतात, म्हणजे तुम्ही तुमच्या आईला भेटायला तरी येऊ शकता ना. अमित म्हणतो, माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे आणि त्याहूनही इच्छा अजिबात नाही आहे, हा तुमचा पहिला आणि शेवटचा फोन असेल मला. शुभमकर म्हणतात, अहो तुमच्या आईशी जरा चार शब्द प्रेमाचे तर बोला. पण तो अमित म्हणतो, हे बघा मला शिकवायचा प्रयत्न करू नका, फक्त पैशासाठी बोलायचं असेल तर बोला, यापुढे मला फोन करू नका कुठल्याही कारणासाठी, आणि फोन ठेवून देतो. अरे देवा, अशी पण मुलं असतात नाही, अवघड आहे बाबा कलियुग. असो, तर आता या मोकल काकू म्हणतात बयोला, अगं बयो मला काय झालंय, अगं कशाची रिपोर्ट काढताय तुम्ही? बयो म्हणते, काही झालेलं नाहीये तुम्हाला मोकल काकू, अहो रिपोर्ट काढल्यानंतर फक्त कळतं की काय आहे आणि काय नाही, पण आपण लवकरात लवकर घरी जाऊयात. अहो हेतल आणि अंकिताला ओढून तुम्हाला किती दिवस झालेत? मोकल काकू म्हणतात, हो ना, ती येऊच केऊच नीट राहते की नाही ती, आणि ती अंकिता ती तुला त्रास तर देत नाही ना, भांडत नाही ना तुझ्याशी? बयो म्हणते, नाही नाही अजिबात नाही, आणि भांडल्या तरी आपल्याच आहेत ना त्या. माझी आई नेहमी म्हणायची कुठलाही माणूस शंभर टक्के चांगला आणि शंभर टक्के वाईट नसतो ना, आणि आपण त्यांचे सगळे गुण स्वीकारले की आपल्याला त्रास होत नाही. महत्त्वाचं काय आहे मोकल काकू? मोकल काकू म्हणतात, आपण आनंदी असणं. मॅडम फोन द्या आमचा. अगं दोन दिवस झालेत माझ्या पोरांना फोन नाही लावलाय मी, बाहेर जाते एवढंच सांगितलं होतं गं मी त्यांना. अगं त्यांना यायला जमणार नाहीये इथे, पण उगाच त्यांच्या जीवाची घालमेल होईल ना तिथे, आणि त्यांचा फोन आला ना तर त्यांना सांगू नकोस हं मी इथे आजारी आहे म्हणून. बयो म्हणते, नाही सांगणार मोकल काकू. काय बिचाऱ्या मोकल काकू ना, प्रेक्षकांनो प्रेमाचे आसुसलेले असतात हे. असो, तर आता शुभमकर आलेत आणि म्हणतात, काय मोकल काकू बरं वाटतंय ना? मोकल काकू म्हणतात, डॉक्टर तुमच्या या बयो मॅडम सोबत असल्या ना की प्रसन्न वाटतं बघा मला, आजार असला तरी बयोमुळे घाबरून पळून जायचा. शुभमकर म्हणतात, म्हणजे काय, आमच्या बयो मॅडम आहेतच अशा. अहो आमच्या बयो मॅडमला सगळे घाबरतात, आमच्या गावाकडे सुद्धा सगळे घाबरायचे हिला. बयो म्हणते, नाही हो काकू, बाबा काय पण काय सांगताय मोकल काकूंना. पण काकू आमच्या गावाकडे कोणी चुकीचं वागलं ना की त्याला मी धडा शिकवायची. आता या मोकल काकू म्हणतात, डॉक्टर तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्हाला बयोसारखी गोड मुलगी आहे, काळजी करणारी, प्रत्येकाचं मन जपणारी, प्रत्येकाचा विचार करणारी, दुसऱ्याचं मन जपणारी. डॉक्टर तुम्हाला सांगते, माझ्यावर लोकांच्या मुलीची जबाबदारी असते ना, म्हणून मी जरा स्ट्रिक्ट वागते, पण ही पोर आली आणि तिने खूप जीव लावला हो मला. हिच्या आईने खूप चांगले संस्कार केलेत हिच्यावर, गुणी पोर आहे खूप, अशी मुलं मिळायला खरंच भाग्य लागतं. हे बोलताना मोकल काकूचे डोळे पाणावलेत. मोकल काकू म्हणतात, सगळ्यांच्याच नशिबात सुख नसतं हे. शुभमकरांना कळलंय त्यांचं दुःख. बयो म्हणते, काकू अहो तुम्हाला माहिती आहे का आपल्या त्या गुलाबाच्या झाडाला गुलाब आलेत. मोकल काकू म्हणतात, काय सांगतेस, अगं मी तर फेकून दिलं होतं ते, ते किती मरगळलं होतं ग झाड ते, तू खत पाणी घातलंस आणि वाढवलंस त्याला. शुभमकर म्हणतात, अरे वा, म्हणजे आमच्या बयो मॅडम झाडाच्या पण डॉक्टर झाल्या तर. अरे काकू तुम्ही ना आता सूप पिऊन घ्या, ते येईल आत्ताच तुमच्यासाठी, तुम्ही घ्या आणि आराम करा. बयो जरा बाहेर ये गं, मला बोलायचं आहे तुझ्याशी. आता हे शुभमकर आणि बयो बाहेर जाऊन बोलतात. आता गौतमी आणि या सौदामिनीचा सीन दाखवलाय.
सौदामिनी म्हणते या आतमध्ये आणि झालेला अपमान विसरा आणि बोला, बसा. ही गौतमी म्हणते मी इथे बसायला आलेले नाही. सौदामिनी म्हणते कशासाठी आलायत मग? गौतमी म्हणते त्या सरस्वतीच्या विरोधात तुम्ही काही केलं नाहीत अजून, तुम्ही ओळखत नाहीत तिला. तुम्ही अशा शांत राहिला तर ती तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. लगेच ही म्हणते लँग्वेज नीट बोला. त्या सरस्वतीला सौदामिनीच्या विरोधात जायला सात जन्म अपुरे पडतील. एवढीशी मुंगी माझं एम्पायर काय पाडणार आहे? गौतमी म्हणते इथेच चुकताय तुम्ही, तुम्हाला माहिती नाहीये ती एवढीशी वगैरे नाही, खूप शातीर आहे ती, तुम्हाला उद्ध्वस्त करेल ती, तुम्हाला पण कळणार नाही. मग सौदामिनी म्हणते मग ही सौदामिनी पण डरकाळी फोडेल, माइंड it. मग लगेच गौतमी म्हणते मग फोडाच तुम्ही डरकाळी. सौदामिनी म्हणते आता तू शिकवणार आहेस का मला मी डरकाळी कधी फोडायची ते? ती येते ना तुझ्याकडे घरकामाला, मग तू का नाही केलंस ग काही तिचं? आता गौतमी म्हणते काय करणार, माझा नवरा आहे ना शुभमकर, त्याची खूप लाडकी आहे ना ती. माझं सोडा हो, मी तर साधी बिझनेस वुमन आहे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या ओनर आहात या हॉस्पिटलच्या, तुम्ही हरलात का? अहो ती बयो प्रत्येकाला आपल्या बाजूने करते, कळत पण नाही हं कोणाला, खूप हुशार आहे ती. आता हेच बघा ना, ती काल रात्री डॉक्टर विशाल बरोबर फिरत होती. हे ऐकल्यानंतर सौदामिनीला मिरच्या झोंबल्यात, लगेच ती उठून उभी राहते. काय काय सांगताय तुम्ही? लगेच ही म्हणते हो तेच तर सांगते मी, ती बयो कधी कोणाला आपल्या बाजूने कळ करेल ना काही कळत नाही. आता तो विशाल नाही, I mean doctor Vishal, Vishal sir सुद्धा तिच्या मागे मागे करत असतात, तिची मदत करत असतात. शेवटी काय, खाण तशी माती. सौ तिची आई अशीच होती, गोड बोलून माझ्या नवऱ्याशी तिने लग्न केलं, तशीच ही कार्टी निघाली आहे, ती पण या विशालशी गोड गोड बोलेल आणि त्याला कधी फसवेल तिच्या जाळ्यात काही सांगता येत नाही. काय आहे ना, मला गॉसिपिंग करायला आवडत नाही, पण मला हॉस्पिटलची काळजी आहे ना आणि तुमची सुद्धा. माझं काम झालं, मी निघते आणि I hope मला पुढच्या वेळेला तुमच्या अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही अशी अपेक्षा करते मी. आता ह्या गौतमीला काय <laughs> गरज होती हिच्या डोक्यात हे सगळं घालायची? असो, पण आता सौदामिनीच्या सगळं लक्षात येते की विशाल बयोवरती प्रेम करतो आणि तो बयोसाठीच थांबलाय हे तिला लक्षात आलंय. पण आता तेवढ्याच वेळात थोड्या वेळाने विशाल तिथे आलाय आणि बिल सगळं भरलंय मोकल काकूंचं असं सौदामिनीला सांगतोय. सौदामिनी ओरडते त्याच्यावर आणि म्हणते तू कशाला बिल भरलंस, मी ते सरस्वतीला सांगितलं होतं ना बिल भरायला. विशाल म्हणतो मॅडम तुम्ही ओनर आहात हॉस्पिटलच्या, बिल कोणी भरलं याच्याशी तुम्हाला काहीही देणं घेणं नसावं, तुमचे पैसे तुम्हाला मिळाले, that's it. हे सगळं मी प्रोफेशनली केलंय, त्यामुळे तुम्ही सुद्धा प्रोफेशनलीच वागा. सौदामिनी म्हणते तुला कळतंय का विशाल तू काय करतोयस ते? विशाल म्हणतो मला सगळं व्यवस्थित कळतंय मी काय करतोय ते. सौदामिनी म्हणते कोण कुठली सरस्वती, तिच्यासाठी कशाला एवढे पैसे खर्च केलेस तू? विशाल म्हणतो काय आहे ना मॅडम, मला परक्या व्यक्तीने दाखवलेला अपल आपलेपणा आणि रक्ताच्या माणसाने दाखवलेले रंग बरोबर कळायला लागलेत, त्यामुळे तुम्ही मला शिकवू नका कोणाशी कसं वागायचं ते. सौदामिनी म्हणते तू त्या दीड दमडीच्या मुलीसाठी. विशाल म्हणतो आ हा हा असं नाही बोलायचं, माणसाची किंमत त्याच्या विचारावरनं करायची असते, मी पण कोणाला सांगतोय म्हणा.
जी व्यक्ती प्रत्येक वेळेला हिशोब सगळे व्याजासकटच करत आली आहे तिला काय कळणार या विचारांची किंमत वगैरे. सौदामिनी म्हणते अरे त्या मुलीसाठी तू तुझे पैसे खर्च केलेत. विशाल म्हणतो ते पैसे मी कमावलेत, ते पैसे कुठे कधी कसे खर्च करायचे तो माझा लुकआउट आहे. हॉस्पिटलचा हॉस्पिटलच्या ओनर म्हणून तुमचा त्याच्याशी काहीही संबंध नाहीये, कळलं ना? सौदामिनी म्हणते अरे अशी गरीब लोक पैशासाठी चिटकतात आपल्याला, अरे त्यांना काही घेणं देणं नसतं आपल्या भावनांशी. विशाल म्हणतो काय भावना हा शब्द तुम्ही बोलताय मॅडम? अहो जी व्यक्ती स्वतःच्या लहान मुलाला स्वतःच्या स्वार्थापोटी सोडून गेलेली आहे तिच्या तोंडून भावना हा शब्द कसा शोभून दिसेल हो? सौदामिनी म्हणते हे बघ मागचं उगाळू नकोस विशाल, काही फायदा होणार नाहीये, मला तुझ्या भविष्याची आणि वर्तमानाची काळजी आहे. विशाल म्हणतो मी समर्थ आहे माझ्या माझ्या वर्तमानाची काळजी घ्यायला. सौदामिनी म्हणत असते ती मुलगी तुला वापरतीये, तुला लुबाडतीये, अरे गोड गोड बोलून तुझे पैसे उकळून घेईल ती सरस्वती, एक नंबरची शातीर मुलगी आहे ती, उद्या तुझे पैसे. पण आता विशाल शटअप म्हणतो आणि तिथून निघून जातो. इकडे बयोला कळालंय की अमित म्हणजे तो मोकल काकूचा मुलगा कसा बोललाय म्हणून, कारण शुभमकरांनी सगळं काही सांगितलंय बयोला. शुभमकर म्हणतात अगं यायचं तर सोड, तो साधं मोकल काकूंची तब्येतही विचारत नाहीये, फोनवर सुद्धा बोलायला तयार नाहीये, वेळ पण नाही आणि इच्छा पण नाहीये ग त्याला. पैसे किती हवे ते सांगा, डिटेल्स द्या, पाठवतो. ही काय पद्धत झाली ग? अगं त्याच्या आईला काय आजार झाला हे विचारायची तसदी सुद्धा घेतली नाही त्याने. जन्मदात्या आईसोबत असं कोणी कसं वागू शकतं? नऊ महिने पोटात वाढवते ग आई बाळाला. आई स्वतःचं करिअर पणाला लावते, अगं तोंडचा घास घालते आई पोराला, आणि ही पोरं मोठी झाली की उडून जातात आणि आई वडिलांची काय अवस्था आहे यांना जाणून सुद्धा घ्यायचं नसतं. बयो म्हणते बाबा आता मला कळतंय मोकल काकू फोनवर एकट्याच का बोलत होत्या, चार प्रेमाच्या शब्दासाठी आसुसल्या होत्या हो त्या. किती कळकळीने विचारायच्या फोनवर, कधी येणार आहेस, कसं आहेस, पुरणपोळी केली आहे बाळा, आठवण येते तुझी, नातवंड कसे आहेत. समोरून काहीच उत्तर येणार नाही हे माहीत असून सुद्धा स्वतःच्या समाधानासाठी ही माऊली रोज फोनवर बोलायची. तेवढ्यात तिथे विशाल आलाय आणि तोही विचारतोय काय झालं सरस्वती? शुभमकर विशालला सगळं सांगताय. विशाल म्हणतो पैशापेक्षा माणूस श्रेष्ठ आहे हे कधी कळणार या लोकांना? शुभमकर म्हणतात बयो तू नको काळजी करूस. विशाल म्हणतो हे बघ सरस्वती मी पैसे भरलेत त्यांचे सगळे ट्रीटमेंटचे. बयो म्हणते पैशाचा प्रश्न नाहीये विशाल, आई वडिलांच्या पडत्या काळात जर मुलं अशी वागत असतील ना तर त्यांना चांगला धडा शिकवायलाच हवा. म्हणजे आता बयो या मोकल काकूच्या मुलाला चांगला धडा शिकवणार आहे. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी आज रिव्ह्यू पूर्ण केला आहे, त्यामुळे आज एकाच भागात दिलाय, कमी दाखवलाय त्यांनी वीसच मिनिटाचा. तर पुढे आपण बघणार आहोत ही सौदामिनी रस्त्याने चालताना टक्कर देते एका नर्सला आणि तीच तिच्या तोंडात मारत असते, त्यामुळे बयो तिचा हात धरते, त्यामुळे बयो सौदामिनीलाही धडा शिकवेल असं दिसतंय. कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.